अजय महाराज बारसकर यांच्यासह बारसकर कुटुंबियांच्या नावाने शिवीगाळ करत अजय महाराज बारसकर घरी आले तर त्यांना ठार मारू अशी धमकी दिल्याची घटना MIDCतील जिमखाना परिसरात घडली. या प्रकरणी अजय महाराज यांचे बंधू किरण साहेबराव बारसकर वय 38 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 5 जणांविरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. विशाल शिवाजी घोलप राहणार घोलप वस्ती निंबळक तालुका नगर, स्वप्नील चव्हाण, करण मापारी, अक्षय लबडे, सूरज शेवाळे सर्व राहणार नगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. अजय महाराज बारसकर यांनी मुंबई येथे झालेल्या पत्रकार परिषदेतून मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले. त्यामुळे शिवीगाळ आणि धमकी देण्यात आल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. विशाल घोलपसह 5 जणांनी अजय महाराज कुटुंबाला शिवीगाळ करून अजय महाराज यांना जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार चौधरी करत आहेत.
माझ्याबद्दल खूपसे संभ्रम निर्माण झाले की हा माणूस मराठा समाजाच्या विरोधात आहे, मराठा आरक्षणाच्या विरोधात आहे आणि प्रचंड वारकऱ्यांच्या अनेक वारकरी लोकांनी माझ्या विरुद्ध इतक्या अफवा उठवल्या, सत्य जाणून घेतलं नाही आणि कालांतराने हे सत्य बाहेर येणारच आहे. सच का सच और झूठ का झूठ होने वालाच है, इसमें कोई दिक्कत नहीं. खरं कळणार आहे लोकांना, पण जोपर्यंत खरं समजत नाही तोपर्यंत माझ्या डोक्यावर जे आरोप केले गेले त्या आरोपाचं निराकरण करणं हे माझं काम आहे, माझं कर्तव्य आहे. माझ्यावर आरोप केले गेले, 2-3 आरोप तर निखालच खोटे ठरले. बलात्कार, विनयभंग, 300 कोटी, त्याला तर काही काडीचा अर्थ खोटे ठरले. परंतु जो आरोप, मी सरकारचा माणूस आहे, मला फडणवीसांनी पाठवलं, फडणवीसांच्या बरोबर संघर्ष करण्यात आमची हयात गेली, सगळं नेटवर रेकॉर्ड उपलब्ध आहे. त्यांची विचारधारा वेगळी, आमची विचारधारा वेगळी, आम्ही वारकरी विचारधारेमध्ये आहोत आणि त्यांचा मी माणूस नाही. मी पुन्हा आज आवाहन करतो की मी जर पैसे घेतले असतील, पैसे खाल्ले असतील, मागितले असतील तर माझी यासाठी चौकशी करा, नव्हे नव्हे माझी नार्को टेस्ट करा. मी सरकारचा माणूस आहे का? उभी चिरफाड करा माझी, सगळं काय ओपन असेल ते जनतेसमोर जाऊ द्या. मी सरकारचा माणूस नाही, मीही मराठा समाजाचा माणूस आहे आणि मराठ्यांचं कल्याण व्हावं यासाठी जरी तुम्ही मला शिव्या शाप दिली, जरी तुम्ही मला जीवे मारायची धमकी दिली, जरी तुम्ही माझ्या आईला, घरच्या पत्नीला, मुलांना आमच्या घर जाळण्याची धमकी दिली, तरी खरं सांगणं, समाजाची जागृती करणं हे काम आम्ही सोडणार नाही, ते शेवटच्या श्वासापर्यंत करणार. झालेच ना मग. मी तेच, आम्ही जीवा प्राणाची बाजी लावून मी तेच सांगतो ना, मला इथून बाहेर पडणं मुश्किल आहे. पहिल्या दिवशी सांगतो, आता सांगतो, मी माझं कुटुंब दहशतीखाली कशासाठी करतोय? उद्या कुणी म्हणाल नको, द्वेष तयार झाला ना सगळा. काही जे टार्गेट लोक येतं, काय काय कमेंट केल्या, जरांगे पाटलांना प्रश्न विचारण्यासाठी बाप एक आणि माय नेक असावी लागते असं बोलावं, आमच्या आईबापावर बोलावं. मी पण प्रश्न विचारलेत ना. लोकशाहीमध्ये प्रश्न विचारण्याचा अधिकार आम्हाला संविधानाने, घटनेने दिलेला आहे. आणि ज्या नेतृत्वामध्ये, ज्या संघटनामध्ये आम्ही काम करतो, कोणी असू द्या, तर त्या संघटन प्रमुखाला, त्या नेतृत्वाला प्रश्न विचारायचा आमचा अधिकार आहे.
किंवा प्रश्न कुणी कोणाला विचारू शकतो. प्रश्न विचारलं आणि त्याचं उत्तर जर नसन तर आई माईवर शिव्या द्यायच्या. तुम्हाला साहेब माझं जर पाहिलं ना मोबाईल, इतक्या शिव्या शाप आहेत मला इतके. आणि कोण देत आहे? माझेच लोक देत आहेत, माझ्याच जातीचे लोक देत आहेत, माझ्याच गावातले लोक देत आहेत. ज्यांना मी पदोपदी सहकार्य केलं, पदोपदी सेवा केली त्यांची, तेच मला शिव्या गाळ्या देत आहेत, शाप देत आहेत. अरे म्हणलं माझे उत्तर द्या ना या प्रश्नाची. उत्तर अजून एक देत नाही आणि शिव्या शाप चालू. हे बंद झालं पाहिजे. कोणत्याही ट्रोल करताना भान ठेवलं पाहिजे. हे उत्तर आहे ना, उत्तर द्या ना. त्यांनी काय विचारलं ते उत्तर द्या. आपल्याला लोकशाही ठेवायची का नाही ठेवायची, तुम्हाला मान्य आहे का नाही? आणि माझं भांडण काय झालं माहिती का, की नेतृत्व परिणामाभिमुख पाहिजे. तुम्हाला न्यायव्यवस्था मान्य आहे का नाही? न्यायालयाच्या आवारात जाऊन पोलीस बंदोबस्तामध्ये तुम्ही तुमच्या चिथावणीहून किंवा सांगण्याहून किंवा भयकावण्याहून इतर तरुणांना सांगतात का जा त्या मारा त्या कोपर्डीच्या आरोपांना. आपण न्यायालयात आहोत, न्यायालय सक्षम आहे ना, आपण न्यायव्यवस्था मानतो ना. मग तुम्हाला न्यायव्यवस्था मान्य नाही असं वाटतं की न्यायालयात जाऊन एखाद्या आरोपीला मारून टाकायचं असा प्रयत्न करायचा, मग याचा अर्थ तुम्हाला न्यायव्यवस्था मान्य नाही. विधानसभेला सांगायचं असाच कायदा करा, म्हणजे तुम्ही बाह्य शक्ती तयार झाली. प्रशासनाला शिव्या द्यायच्या, पोलिसांना, कलेक्टरला, कमिशनरला, तुम्हाला प्रशासन मान्य नाही. तुमच्यावर आरोप घ्यायचे, media वर आरोप घ्यायचे. चौथा स्तंभ आहे ना, चारही स्तंभ काढले मी इथं सांगितले की बारसकर महाराजाला कसं काय स्पेस मिळते. आमची 20 वर्षाची साधना आहे ना, रात्रीतून उठून मी काय बोलायला थोडीच लागलो. आज 2-2 तास पत्रकारांच्या समोर बोलणं हे, आणि ते बी प्राणाची बाजी लावून, सोपं नाहीये. तर तुम्ही आक्षेप घेता, तुम्ही असं बोललं नाही पाहिजे. कोणतीही मायमाऊली कोणी असू द्या, टीका होणार, होत राहिलेली आहे, सगळ्यांवर टीका झालेली आहे. असा माणूस सुटला नाही. जागतिक सगळे महापुरुष जर काढले ना, सगळ्यांवर टीका झालेली आहे. टीका सहन करण्याची शक्ती ठेवा, त्या टीकांना उत्तर देण्याची शक्ती हे ठेवा, आणि चुकलं तर ती चूक स्वीकारण्याची सुद्धा धमक ठेवा, हिंमत लागते त्याला, तेही स्वीकारा.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.